नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गोल आकारापासून असं चौकोनी कुशन बनवायला शिकवणार आहे. हे मी असं छोट्या साईजमध्ये बनवलं आहे कुशन. तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठं पण म्हणजे बनवू शकता. जेवढा तुम्ही मोठ्या आकाराचा गोल घेता तेवढं ते कुशन मोठ्या आकाराचं होईल. ठीक आहे. हे मी असं गाडीमध्ये ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. खूप सोपं आणि खूप सुंदर दिसते बरं का. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हो का, तर असा मी एक गोल घेतलेला आहे, म्हणजे कोणत्याही मापाचा गोल घ्या तुम्ही, तसं काही हे नाही आहे. आणि त्याच्या खालती मी अस्तर लावून घेतलेलं आहे बरं का त्याच आकाराचं, आणि कॅनव्हास पण घेतलेला आहे. आता हे दोन्हीवर म्हणजे सरळ बाजू आपण एकमेकांवर ठेवून हो का त्याच्यावर कॅनव्हास ठेवणं, म्हणजे सरळ बाजूवरच कॅनव्हास ठेवून असं ते चारी बाजूनी शिवून घ्यायचं आहे. फक्त मध्ये थोडीशी जागा आपण रिकामी ठेवणार आहोत शिवायची, म्हणजे एक एक इंच असं रिकामं ठेव शिवायचं ठेवणार आहोत. अशा पद्धतीने मी शिवून घेतलेलं आहे. आता इथे काय केलं मी, असे चारी कोपरे असे चार लाईन चौकोन आखून घेतलेला आहे, म्हणजे हे बघा असा. ठीक आहे, दिसला का तुम्हाला चौकोन? आता हे चौक हे ना बरोबर असं मध्य करायचा गोल, हा जो गोल आहे ना त्याच्या बरोबर असा मध्य हे करून घ्यायचा. अशा लाईन मारून घेतलेल्या आहेत मी ऑलरेडी, हो का. तुम्ही पण असं पेनाने वगैरे लाईन मारून घ्या, हो का. आता तिथून मी जे एक कडेला ते अर्धा आखो हे केलं ना, तिथे मी शिलाई मारून घेतलेली आहे बघा, दोन्ही बाजूला शिलाई मारलेली आहे. आता हे असं हे दुमडायचं आणि आपल्याला हो का हे हे दोन जे कोपरे आहेत ना ते बरोबर समोरासमोर घ्यायचे आहेत. आता ह्या बाजूला आपण शिलाई मारून घेणार आहोत, हो का अशा, हो का. तिथं कशी शिलाई मारली तशी त्या पद्धतीने ह्या लाईनवर शिलाई मारून घेणार आहोत आपण. हो का, आता माझी शिलाई मारून झालेली आहे आणि असे हे आपले चार पणे तयार झालेले आहेत, म्हणजे चार कोप पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी हा कापूस घालणार आहे. तुमच्याकडे जर कापूस नसेल तर तुम्ही कापडाचे तुकडे जर असतील तुमच्याकडे छोटे छोटे ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि तुम्हाला म्हणजे मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर मोठ्या आकाराचा गोल सर्कल कापू कापून घ्या, त्याला काही म्हणजे हे नाही आहे किती मापाचा सर्कल पाहिजे वगैरे ते. हम्म?
अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मी कापूस भरलेला आहे, भरून घ्यायचा आहे. म्हणजे माझ्याकडे एक फरचं खेळणं होतं ना, त्यातला मी कापूस काढून घेतलेला आहे. म्हणजे एक बाजू आपण शिवायची ठेवली होती ना, तिथून मी कापूस भरलेला आहे बरं का. आता ती बाजू पण आपण शिवून घेणार आहोत. आता ही शिवली ना, ह्या पाकळ्या हो का, ह्या पाकळ्या आहेत ना, ह्या अशा पद्धतीने मी आतल्या बाजूला दुमडणार आहे हो का. हो का, ही जी पाकळी ती अशी आतल्या बाजूला दुमडायची. हम्म, ठीक आहे. हे जी पाकळी हो का, असं बाहेरच्या बाजूला असं ते दुमडून घ्यायचे बरं का. म्हणजे ते कोण आहेत ना ते पाकळीमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला हो का. हम्म, खूप सुंदर असं हे कुशन दिसतं बरं का. कसं झालं तर एक झालं बघा आपलं तयार. आता मध्ये तुम्ही एखादं फूल म्हणजे बटन वगैरे असं तुम्ही मध्ये लावू शकता शोसाठी. अशा पद्धतीने हे आपलं कुशन तयार झालेलं आहे. आता ही सरळ बाजू आणि उलटी बाजू पण अशी. कसं वाटलं मग, आवडलं ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.